नमस्कार, मी ज्योती पाटील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तसं मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आज आपण पाहणार आहोत टू पीस कटोरी, तीही तीन प्रकारे मी याच्यामध्ये सांगणार आहे. तीन प्रकारे कशा कशा पद्धतीने आपण कट करणार आहोत आणि त्याची पद्धत जी आहे ती एकदम सोपी आहे. कधीही कुणीही सहज ही पहिल्यांदा जरी तुम्ही कट करत असाल, जरी तुम्ही कटिंग करत असाल, शिवत असाल तर ती परफेक्ट तुमची कटिंग होणार आहे आणि तुम्हाला शिवता सुद्धा येणार आहे. विशेष याचा जे टक्स असतो ते कुठेही असं न दिसणारा एक टक्स करणार आहोत आणि कुठेही असं उंच टोक निघणार नाही अशा पद्धतीने आपण कटोरी तयार करणार नाहीत. एकदम सुंदर अशी आणि फिनिशिंग त्याची सुद्धा खूप छान येणार आहे. कशा पद्धतीने आपण तीन प्रकारे बॉम्बे कटोरी किंवा टू पीस कटोरी याला म्हणलं जातं, ती कशी शिकणार आहोत आपण ते कंटिन्यू पाहत राहा, कारण 48 साईजचा आपण आज कटोरी ब्लाऊज कट करणार आहोत. बॅक पार्ट इथे कट करणार नाहीये, फक्त फ्रंट पार्ट कट करणार आहे, कारण जर बॅक पार्ट कट केला, बाही कट केली तर मग आपला व्हिडिओ खूप मोठा होतो. त्याच्यासाठी आपण फ्रंट पार्ट कट करणार आहोत आणि त्यानंतर टू पीस कटोरी कशी कट करायची आहे स्टेप बाय स्टेप आपण माहिती घेणार आहोत. तर काल आपण पाहिलं आहे 46 साईजचं जे माप होतं आपण कटोरी ब्लाऊजचं, तर त्याच्यामध्ये आणि 48 मध्ये किती फरक येतो पाहूया आपण. तर कमर घेर त्याचा पाहू शकता 40 आहे आणि 48चा 41 आहे, म्हणजे नॉर्मली अर्धा इंचाचा फरक येतो. 46 साईजचा जर तुम्ही ब्लाऊज कट केला तर ते तुम्ही 48 मध्ये सुद्धा एखाद्या वेळेस कटिंगला यूज करू शकता. नॉर्मली आपल्याला कुठे शिलाई मार्जिन वाढवायची असते या अगोदर मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर 48 आणि 46 मध्ये फारसा फरक नाही. 46 साईजची जी कटिंग आहे ती तुम्ही 48 पर्यंत यूज करू शकता. थोडासा फरक येतो, कुठे कुठे मार्जिन कुठे द्यायची असते, कशी वाढवायची असते हे त्याच्यामध्ये मी डिटेल सांगितलेलं आहे. तर आता पाहूया आपण जास्त न गोंधळात जाण्यापेक्षा 48 ची पूर्ण कटिंग पाहणार आहोत आणि बॉम्बे कटोरीचे तीन पार्ट आपण पाहणार आहोत. तिन्ही पद्धती वेगळ्या वेगळ्या आहेत, कुठेही सारख्या नाहीयेत. जी तुम्हाला सोपी वाटेल ती तुम्ही कटिंग करण्यासाठी वापरू शकता. चला तर आता आपण पूर्ण बेसिक कटिंगला सुरुवात करणार आहोत. इथे आपण घेतलेला आहे एक पेपर, न्यूजपेपरच सध्या मी घेत आहे, कारण काय होईल मोठे साईज असल्यामुळे ना जास्त पेपर लागतो, त्याच्यासाठी आपण न्यूजपेपर चालू केलेले आहेत. लवकरच आपले प्रिन्सेस कटचा सुद्धा जो सिरीज असणार आहे ती चालू होणार आहे. तर आता हेवी साईज असल्यामुळे तयार उंची असणार आहे 16 आणि 1 इंच आपली शिलाई मार्जिन, तर 17 इंच वरती आपण इथे एक पॉइंट देऊन घेणार आहोत. साईज जास्त असल्यामुळे काय होतं ना, जास्त यामध्ये कस्टमर 48 ही जी साईज आहे याच्यामध्ये मोजकेच कस्टमर असतात, कारण हेवी साईज असल्यामुळं जास्त हेवी असलेल्याच लेडीजसाठी हे ब्लाऊज उपयोगी पडतं. कॉमन जे ब्लाऊज आहेत 32 ते 38 साईज मध्ये भरपूर असे त्याच्यामध्ये ब्लाऊज कटिंगसाठी शिवले जातात. या साईज नॉर्मली खूप कमी असतात. आडवा गळा असणार आहे आपला 3 इंच, शोल्डर असणार आहे 3 इंच, त्यानंतर समोरचा गळा असणार आहे 6.75 इंच. 7 सुद्धा ठेवू शकता आपल्या आपल्या आवडीनुसार, जसं कस्टमरची डिमांड असेल त्यानुसार आपल्याला इथे गळा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बॉक्स तयार करायचा आणि राऊंड आकार देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. त्यानंतर आर्महोल राऊंड असणार आहे आपला 6.75 इंच. 7 सुद्धा ठेवू शकता, कस्टमरचं जशी चॉईस असेल किंवा त्यांचं तयार जसा ब्लाऊज असेल त्याच्यामध्ये 7 सुद्धा येऊ शकतं. त्यानंतर एक इथे आपल्याला सरळ रेष देऊन घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या चेस्ट साईज किती होणार आहे, 48ला डिवाइड 4 केलेला आहे तर 12 आलेली आहे. जितकी ही आपली चेस्ट साईज असेल तितकी टाकून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी आपल्याला हे कंपल्सरी ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला 0.25 इंच बाहेर हे प्रत्येक साईजसाठी कंपल्सरी आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, या पद्धतीने आपल्याला कटिंग करायची असते. ते इथून घ्यायचं आहे आपल्याला फ्रंट पार्टसाठी 1 इंच क्रॉसमध्ये आणि 1.5 इंच बॅक पार्टसाठी. हा आपल्याला आकार या पद्धतीने काढून घ्यायचा आहे आणि फ्रंट पार्टचा जो भाग आहे या पद्धतीने आपल्याला आकार बाहेरून घ्यायचा असतो, जेणेकरून इथे कुठेही गुड्या वगैरे पडत नाहीत आणि फिनिशिंग छान येते. बॅक पार्टचा सुद्धा आपण आकार ड्रॉ करून घेणार आहोत या पद्धतीने. खूप सोपी पद्धत आहे. आतापर्यंत भरपूर ताईंना याचा फायदा झालेला आहे आणि भरपूर त्यांना माहिती सुद्धा मिळालेली आहे. त्यानंतर आपले कमर घेर जे आहे ते 41 आहे. डिवाइड 4 केला तर त्याचा येतं 10.25 इंच. आता 10.25 इथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे. 10.2 रेषा, त्यामध्ये 1 इंच आपला टक्स असणार आहे आणि कंपल्सरी 1.5 इंच आपली शिलाई मार्जिन. हा बॉक्स आपण इथे तयार करून घेणार आहोत. व्यवस्थित आपल्याला इथे क्रॉस आकार मिळालेला आहे. इथे आपण आता एक रेषा देऊन घेतलेली आहे. त्यानंतर क्रॉस पट्टीची सुद्धा आपण मार्जिन टाकून घेऊया. 3.5 इंच क्रॉस पट्टी आणि या दिशेला 2.75 इंच. कपड्यावर टाकत असताना आपल्याला इथे अर्धा इंच वाढवायची किंवा लगेचच तुम्ही इथं फ्रंट भागाला म्हणजे समोरच्या भागाला लगेच तुम्ही वाढवून घेऊ शकता. इथे जर तुम्हाला वाढवणं शक्य नसेल तर कपड्यावर टाकत असताना इथे अर्धा इंच प्रत्येक साईजसाठी वाढवणंही गरजेची असते. अर्धा इंच बॅक पार्टपेक्षा समोरचा जो भाग असतो तो जास्तीचा असतात. इथे मी वाढवलेली आहे समोर, आता कपड्यावर टाकत असताना कुठेही वाढवायची गरज नाही. आता 2.75 इंचावरती जी रेष होती त्याला एक सरळ रेषा देऊन घेऊया या पद्धतीने. त्यानंतर आपली कटोरी जी असणार आहे ती असणार आहे 6.25 इंचाची कटोरी किंवा 6.5 इंचची सुद्धा या साईज मध्ये ठेवू शकतो. 6.5 घेतलेली आहे. जसं तयार ब्लाऊजचं माप असेल त्यानुसार थोडाफार चेंजेस येत असतात. इथे आता आपल्याला हे सेंटर मिळालेलं आहे. इथून आपल्याला क्रॉसपट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. 6.5 वरती आणखी एक वरती पॉइंट देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. इथे सुद्धा आपण एक सरळ रेष घेणार आहोत, म्हणजे आपल्याला कटोरीचा आकार घ्यायला सोपं जातं. त्यानंतर इथे घ्यायचा आहे आपल्याला 2.25 इंच, हा पॉइंट आपल्याला मिळाला. त्यानंतर इथून घ्यायचा आहे 1 इंच वरती. आपल्याला हे तिन्ही पॉइंट आता असे जोडून घ्यायचे आहेत आणि राहिलेला जो आकार आहे इथे द्यायला आपल्याला सोपं पडतं या पद्धतीने. हा झाला आपला कटोरीचा आकार. एकदम स्टेप बाय स्टेप प्रत्येक व्हिडिओमध्ये मी हीच पद्धत सांगितलेली आहे. लवकर लक्षात येतं, सहज कुणालाही शिवता येतं, कटिंग कुणालाही जमते. आता ही झाली आपली बेसिक पूर्ण कटिंग. आता आपण हे कट करून वेगळा पार्ट काढून घेऊया. पेपर जे आहे कटिंग आपण केलेली आहे पूर्ण ऑलरेडी, कुठेही मार्जिन द्यायची गरज नाही. कपड्यावर टाकत असताना अगदी आपण क्रॉस पट्टीला सुद्धा मार्जिन द्यायची गरज नाही. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये इथे अर्धा इंच वाढवायचं सांगितलेलं आहे आणि बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेले नाही, तर कुठेही कन्फ्युजन व्हायचं नाही, कन्फ्युज व्हायचं नाही, गोंधळून जायचं नाही. अर्धा इंच आपण इथे मी जरी वाढवलं नसेल तर तुम्ही स्वतःहून तुमचं तुमचं डोकं चालवायचं, तिथं अर्धा इंच वाढवून घ्यायचं. आता आपलं हे पूर्ण बेसिक कटिंग झालेली आहे. बॅक पार्टचा जो गळा आहे तुमच्या आवडीनुसार 8, 9, 9.5 पर्यंत किंवा 10.5 पर्यंत ठेवू शकता. पूर्ण बॅक पार्टचा आता फ्रंट पार्टचं कटिंग झालेलं आहे. जर तुम्ही दोन पेपर सहज ठेवले तर एकाच वेळी दोन्हीही कटिंग होतात. बॅक पार्टचा हा पार्ट कट करायचा आणि बॅक पार्टचा जो गळा आहे आपल्या आवडीनुसार कमी जास्त इथे टाकू शकता. इथे मी सिंगल पेपर घेतलेला आहे, फक्त फ्रंट पार्ट दाखवलेला आहे, बॅक पार्टचा इथं दाखवलेला नाहीये. चला तर आता हे पूर्ण कटिंग करू आणि टू पीस कटोरी कशी कट करायची, हेवी साईज आहे, चला आपण ते सुद्धा पाहणार आहोत. आता पूर्ण कटिंग आपण कट करून वेगळी करणार आहोत.
तिन्ही पार्ट आपले कट करून वेगळे झालेले आहेत. आता हे दोन्ही पार्ट आपण वेगळे ठेवून घेऊया आणि कशा पद्धतीने आपण कटोरी वाढवायची हे आपण इथे बघूया. तर आता काय करायचं आहे, एक पेपर घ्यायचा आहे, त्यावरती आपण जशास तशी ही कटोरी जी आहे ती आपल्याला ड्राफ्ट करून घ्यायची आहे. या पद्धतीने ठेवूया किंवा या पद्धतीने ठेवूया, आपल्याला जसंही सोपं पडेल त्या पद्धतीने आपल्याला इथे आकार देण्यासाठी चारही बाजून थोडा थोडा अंतर सोडून आपल्याला इथे पेपरवरती ड्राफ्ट करून घ्यायची आहे. आता जशास तशी आपण ही कटोरी ड्राफ्ट करून घेतलेली आहे. हा पार्ट आपण वेगळा करून ठेवूया. त्यानंतर आपल्याला कुठे कुठे कशी मार्जिन वाढवायची आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, टेप घ्यायचा आहे. या बाजूने आपण 1.25 इंच जशी प्रत्येक साईजसाठी मार्जिन ठेवत असतो त्या पद्धतीने इकडे घ्यायचं आहे 1.25 इंच आणि या बाजूला सुद्धा घ्यायचं आहे 1.25 इंच. त्यानंतर या दोन्हीचे सेंटर काढायचं आहे. हे इथपर्यंत तर प्रत्येक गोष्ट कॉमन आहे, इथपर्यंत कुठेही चेंज नाहीये. त्यानंतर आपण जशास तशी जी कटोरी वाढवतो सेम त्याच पद्धतीने वाढवायची. यानंतर आपण कुठे टू पीस कटोरी वाढवतो ते आपल्याला बघायचं आहे. काय करायचं आहे, इथे पाव इंच, इथे पाव इंच, सेम आकार जशा पद्धतीने देतो त्या पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे, इथे हे जे भाग आहेत हे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. सेम सेम आपली पद्धत जी आहे कुठेही बदलायची नाहीये. या पद्धतीने आकार आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, कुठे कुठे मार्जिन द्यायचे आहे हे सुद्धा लक्षात येणं तितकंच गरजेचं आहे. त्यानंतर इथे सुद्धा आपल्याला शिलाई मार्जिनसाठी कुठे वाढवायचं आहे ते पाहणं गरजेचं आहे. ही झाली आपली नॉर्मल कटोरी. त्यानंतर आपण काय करायचं आहे, टक्स पॉइंटसाठी आपण 1.5-1.5 इंचाचा जो टक्स काढलेला आहे इथे एक बेसिक टक्स आपण काढून घेऊया, म्हणजे लक्षात येऊन जाईल. आणि इथं हा टक्स आपल्याला जॉईन करायचा, म्हणजे लक्षात येईल आपल्याला कुठे बदल करायचा आहे ते. हे झालं आपलं टक्स पॉइंट. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला या साईडनं अर्धा ते पाऊण इंच खाली घ्यायचं आहे. या सुद्धा बाजूने आपल्याला पाऊण इंच खाली घ्यायचं आहे. आता हे कशासाठी, आणि खाली सुद्धा आपल्याला पाऊण इंच खाली यायचं आहे. 1 इंच सुद्धा घेऊ शकता, पण तो आकार जो आहे ते खूप मोठा होईल आणि मग त्याचा मग तुम्हाला शेप चांगला येणार नाही, आवडणार नाही. तर पाऊण इंच तुम्ही घेऊ शकता, म्हणजे 1 इंचला थोडंसं कमी, 2 रेषा कमी.
या पद्धतीने हे सुद्धा आकार आपण जॉईन केलेला आहे. आता हे कशामुळे केलेले आहेत हे सुद्धा तुम्हाला लक्षात येऊन जाईल. आता काय करायचं आहे, याचं सेंटर आपल्याला जितकंही येईल या कटोरीचं सेंटर आपल्याला काढून घ्यायचं आहे. जिथेही सेंटर येईल तिथे आपल्याला एक पॉइंट मिळणार आहे. इथं सेंटर हा पूर्ण गोलाकार मोजून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली आपल्याला 1 इंच यायचं आहे या पद्धतीने आणि या बाजूने सुद्धा आपल्याला मोजून घ्यायचं आहे. जिथेही आपलं सेंटर येईल तिथे आपल्याला एक पॉइंट देऊन घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे, इथून आपल्याला 0.75 इंच खाली यायचं आहे या पद्धतीने. यानंतर इथे सुद्धा परत 0.75 इंच खाली यायचं आहे. हा भाग आपल्याला कुठेही कामाला पडणार नाही. आता काय करायचं आहे, या रेषेला इथे आपल्याला जोडून घ्यायचं आहे आणि या रेषेला ही रेष आपल्याला जोडून घ्यायची आहे या पद्धतीने. म्हणजेच जिथे काही आपण 0.75 इंच वाढवलेलं होतं इथे आपल्याला हे मायनस मिळून जातं. ही झाली आपली एक प्रकारची बॉम्बे कटोरी. कट करून पण दाखवते आणि दुसरी कशा पद्धतीची आहे ती सुद्धा दाखवते. आता ही पूर्ण आपण कट करून घेऊया, म्हणजे तुम्हाला लक्षात येऊन जाईल की ही कशा पद्धतीने आपली कटोरी तयार झालेली आहे. या पद्धतीने आता आपण ही कट करूया. ही जे वाढवलेला भाग आहे ते इथे आपला ऍडजस्ट होऊन जातो. कुठेही गोंधळून जायचं नाही. खूप छान पद्धत आहे, सोप्या पद्धतीने ही कटिंग आहे, फिटिंग खूप छान बसते. कपड्यावर टाकत असताना आपल्याला कुठे मार्जिन टाकायचे आहे किंवा नाही हे सुद्धा मी सांगते तुम्हाला. म्हणजे गोंधळून न जाता आपण परफेक्ट असं कटिंग तयार झाली की आपली शिवण्यामध्ये अडचणी येत नाही. या पद्धतीने ही कट झालेला आहे आणि हा भाग आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. म्हणजे हे अंतर कमी होऊन जाईल आणि आपली फिटिंग छान येणार आहे. मस्त अशी आपली फिटिंग इथे येऊन जाते. सुंदर अशी आपली टू पीस कटोरी तयार होते आणि हे आपले कट असणार आहेत. इथे आपण पॉइंट देऊन घेऊया, म्हणजेच लक्षात येईल की आपला कट कुठून द्यायचा आहे टक्ससाठीचा. इथे आपण टक्स देऊन घेऊया. मस्त असा आपला पफ इथे क्रिएट होतो या पद्धतीने आणि खाली जसं आपण टक्स घेतो तशा पद्धतीने हा टक्स आपण इथं घ्यायचा आहे. सेंटर आपण कट केलेला नाहीये, तुम्ही नाही जरी कट केलं असं जरी ठेवलं तरीही चालतात, पण गोंधळून न जाण्यासाठी मी इथे कट दिलेले आहे. तुम्ही हे देऊ शकता, काहीही अडचण नाही. व्यवस्थित असा आपल्याला आकार जोडून घ्यायचा आहे आणि सुंदर असा आपला हे कटोरी 2 पीसचा पार्ट 1 तयार झालेला आहे. आता दुसरा पार्ट कसा असणार आहे ते सुद्धा आपण पाहूया. तर ही बेसिक कटोरी जी आहे जशास तशी आपण दुसऱ्या पेपरवरती टाकून घेणार आहोत आणि सेकंड पार्ट कसा असणार आहे ते सुद्धा बघणार आहोत. आता आपण इथं पहिल्यासारखी सेम इथं कटोरी ड्राफ्ट करून घेतलेली आहे. सेम पद्धत आपण 1.25 इंच इथे मार्जिन, 1.25 इंच या साईडनं, दोन्ही साईडनं आपण घेतलं, दोन्हीचं सेंटर काढायचं. आता इथंपर्यंत तर हे सगळं आपल्याला एकदम बेसिक पार्ट झालेलं आहे, त्यामुळे कुठेही गोंधळून न जाता सेम पद्धतीने आपण इथंपर्यंत कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर इथे 1.5 इंच आपली शिलाई मार्जिन असणार आहे. हे तिन्ही पॉइंट जोडून घ्यायचे. सेम कुठेही बदल करायचा नाहीये. मी प्रत्येक कटोरी साईज मध्ये आतापर्यंत जेवढ्याही आपण कटिंग पाहिल्यात त्याच्यामध्ये हीच पद्धत सांगितलेली आहे. कटोरी ब्लाऊजचा आज शेवटचा दिवस असणार आहे आपला. यानंतर आपली प्रिन्सेस कटचं कटिंग चालू होणार आहे. कटिंग जी सिरीज असणार आहे आपली ती कंटिन्यू चालू होणार आहे. त्यानंतर आता परत आपल्याला 1 इंच खाली यायचंय किंवा 0.75 इंच खाली यायचंय. या पद्धतीने 0.75 इंच खाली यायचंय. प्रत्येक साईज मध्ये सेम हेच आहे, थोडाफार बदल येतो, कुठेही जास्त बदल येत नाही. त्यानंतर काय करायचं आहे, इथे सुद्धा आपल्याला 0.75 इंच खाली यायचं आहे. इथपर्यंत तिन्ही जे कटिंग आहेत त्याच्यामध्ये सेम आहे. या पद्धतीने हे झालं कटिंग. त्यानंतर सेम याचं सेंटर काढायचं आहे आपल्याला, जिथेही सेंटर येईल या पद्धतीने आपण क्रॉसमध्ये आकार घ्यायचा आहे. इथपर्यंतचं सेंटर काढायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्या इथपर्यंत सेंटर काढायचं आहे. त्याच्यापासून खाली 1 इंच आपल्याला खाली घ्यायचं आहे. इथे सुद्धा सेम त्याच पद्धतीने 1 इंच ते 0.75 इंच खाली घ्यायचं आहे. 0.75 इंच घेतोय, या साईडला 1 इंच, या साईडला 0.75 इंच, इथे 1 आणि इथे 7 5 इंच, म्हणजे तुम्हाला गोंधळ होणार नाही. इथे काय करायचं, आपला टक्स काढून घ्यायचा. 3 इंचाचा टक्स आपण 2.5 ते 2.75 घेतो आणि हा सोडून फक्त आपण इथून टक्स हा घेणार आहोत. तर काय करायचं आहे, या टक्सला इथे जॉईंट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला टक्स आपल्याला मिळून जाईल. त्यानंतर या टक्स पासून एक सरळ अशी रेष आपल्याला देऊन घ्यायची आहे आणि या भागाला हा भाग आपल्याला जोडून घ्यायचा आहे. या पद्धतीने त्याचा राऊंड शेप आपल्याला घ्यायचा आहे करून. ही झाली आपली दुसरी पद्धत. आता हे पूर्ण कटिंग आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. याच कटिंग पासून आपण दुसरी जी कटिंग आहे ती सुद्धा लगेचच पाहणार आहोत. इथपर्यंत तर सगळं पूर्ण सेम असणार आहे. टक शिवत असताना हा भाग इथे जॉईंट होऊन जातो. आपलं जे टोक आहे ते कुठेही टोक दिसत नाही. खूप सुंदर असं हा भाग इथे जॉईंट करण्यामध्ये ही पूर्ण भाग आपले वेगळे होणार आहेत. कुठेही शिलाई मार्जिन कपड्यावरती टाकत असताना द्यायची गरज नाही. फक्त खालचा जो भाग कट केलेला आहे तो आपण इथे शिलाई मार्जिनसाठी दिला तर चालेल, नाही दिला तर कुठेही द्यायची गरज नाही. ते कशा पद्धतीने करायचे कटिंग आणि पेपरवर कपड्यावर जे पेपर ठेवणार आहोत ते कशा पद्धतीने ठेवायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. कटिंग करून भाग पूर्ण आपण वेगळे करून घेणार आहोत. ही कटिंग आपली पूर्ण झालेली आहे. आता ही एक जी कटिंग आहे ही आपण वेगळी ठेवून घेणार आहोत. याच्यापासूनच आपण दुसरी तिसरी जी कटिंग आहे ती पाहणार आहोत. ही असणार आहे आपली दुसरी कटिंग. आता काय करायचं आहे, हा कट जे आपण मार्किंग केलेला भाग आहे हे आपल्याला वेगळा करून घ्यायचा आहे. या पद्धतीने सावकाश आपल्याला इथे हा भाग वेगळा करायचा आहे. इथे थोडासा जर टोक आलेला असेल तर इथे थोडासा आपण राऊंड शेप मध्ये कटिंग करून घ्यायचे आहे. थोडंसं जे टोक आलेलं आहे ते निघून जातं कटिंग करत असताना. हा झाला आपला दुसरा भाग. आता काय करायचं आहे, याचा आपल्याला व्यवस्थित असं सेंटर काढायचं आहे. आपला टक्स जो आपण नॉर्मली कट करत असतो त्या पद्धतीनेच हा टक्स आपल्याला इथे देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपला टक्स किती इंचाचा आहे, 1.5 इंचाचा. इथे 1.5 इंच आपला जिथे येईल तिथे आपण एक पॉइंट देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने थोडासा आपला आतमध्ये गेलेला आहे, हा आपल्याला आकार इथे जॉईन करून घ्यायचा आहे. कट करायचा असेल तर करू शकतो आपण, नसेल तर नाही केला तरीही चालतं. या पद्धतीने इथे शिलाई मार्जिन करायची आहे. ही झाली आपली दुसरा कटोरीचा टू पीस कटोरीचा दोन भाग. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल, हा भाग आपला इथं शिवण्यामध्ये टक्स जे आहे ते ऑलरेडी जाणार आहे. या पद्धतीने इथे आपला हा टक्स असणार आहे आणि हा असा फोल्ड होतो. त्यानंतर हा भाग इथे या पद्धतीने जॉईंट होतो, कुठेही कमी पडत नाही. सुंदर असा आपला हा जो टू पीस कटोरीचा ब्लाऊज आहे तो व्यवस्थित होऊन जातो. हा झाला दुसरा प्रकार कटोरीचा. आता तिसरा प्रकार आपण इथे ऑलरेडी कट करून घेतलेला आहे. या पद्धतीने ही जी कटिंग आहे आपली ही इथपर्यंत सेमच असणार आहे.
हा भाग आपला वेगळा होईल आणि हा जो भाग आहे फक्त आपल्याला इथे टक्स, आता काही जणांना काय असतं ना, बऱ्याच वेळेला टू पीस कटोरीमध्ये तुम्ही जर काही वेळेस टक्स नाही पाहिला तिथे तुम्हाला लक्षात येतच असेल. तर हा जो भाग आहे फक्त हा भाग आपल्याला वेगळ्या जिथं कपडा किंवा पेपर असेल त्याच्यावरती काढून घ्यायचा आहे. इथपर्यंत सेम सेम आपण जशा पद्धतीने हे भाग जो कट केलेला आहे हा भाग आपल्याला वेगळा करायचा आहे. हा भाग आपण वरचा काढून घेऊया. जसे की हा भाग जो आहे त्याच पद्धतीचा तिसरी आपली जी बॉम्बे कटोरी असणार आहे ती आपल्याला तयार मिळणार आहे. तीन प्रकारची तुम्हाला माहिती यामध्ये मी सांगितलेली आहे. हा भाग आपण वेगळा ठेवून घेऊया आणि हा भाग आपला तयार झालेला आहे. त्यानंतर इथे काय करायचं आहे, एक पेपर घ्यायचा आहे. जशास तसं आपल्याला इथं हे जे टक्स आहे जोडून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने तुम्हाला ही कटोरी मिळून जाते. हा टक्स आपण मायनस करायचा आहे या पद्धतीने आणि हा भाग आपण जशास तसा आखून घ्यायचा आहे, कारण शिलाई मार्जिन आपण कुठेही इथे ठेवणार नाहीयेत, ऑलरेडी याच्यामध्ये आपण ऍड केलेली आहे. त्याच्यासाठी जशास तसा आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे. या साईडला फक्त आपण पाव इंच इतकी मार्जिन घेणार आहोत आणि या बाजूला सुद्धा पाव इंच इतकी मार्जिन घेणार आहोत, कारण हा टक्स आपण इथे कुठेही घेणार नाहीये, त्याच्यासाठी मधला टक्स पूर्ण मायनस झालेला आहे. जर तुम्हाला वाटलंच तर इथे कमी पडेल तर या बाजूने सुद्धा तुम्ही इतकं अंतर ठेवू शकता. व्यवस्थित असं आपलं तिन्ही बाजूने वाढवायचं, खाली नाही वाढवलं तरीही चालतं, कारण ऑलरेडी आपण इथे आधीच 1 इंच वाढवून घेतलेलं होतं. तर पीसवर टाकत असताना कुठेही याच्यात मार्जिन देण्याची गरज नाही. तिन्ही ज्या कटोरी आहेत त्याच्यामध्ये कुठेही मार्जिन घ्यायची नाहीये. व्यवस्थित कट करू आणि तिन्ही तुम्हाला व्यवस्थित ठेवून दाखवते, म्हणजे आपल्या तिन्ही मध्ये काय काय फरक आहे हे तुम्हाला लक्षात येऊन जाईल. तिन्ही प्रकारच्या कटोरी तुमच्या समोर तयार केलेल्या आहेत, कुठेही याच्यामध्ये मार्जिन टाकायची गरज नाही. जशास तसं आपण कपड्यावरती टाकायचं, मार्किंग करायची आणि कटिंग करून व्यवस्थित शिवण्यासाठी ह्या तिन्ही प्रकारच्या टू पीस कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग तयार झालेली आहे. याच्यामध्ये टक्स येणार, याच्यातही टक्स येणार, पण हा दोन्ही भाग जो आहे ते वेगळा असणार आहे. याच्यामध्ये आपण हा दोन्ही भाग कट केलेला नाहीये. शिलाई तर इथेही येणार, पण इतका जो मधला अंतराचा भाग आहे हा आपण कट केलेला आहे. या पद्धतीने व्यवस्थित असा इथे पफ तयार होतो. हा भाग इथे पाहू शकता तुम्ही, व्यवस्थित असं आपलं हे कटिंग झालेलं आहे. इथे आपण हा टक्स घेतला की हा भाग जो आहे ते आपोआप इथे गॅप पडतो. व्यवस्थित अशी आपली कटिंग जे आहे ते तयार होते. तिन्ही प्रकारचे इथे आपण इथे कटिंग करून घेतलेले आहेत. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ती करून कट करून तुम्ही पाहू शकता. आता इथे तुम्हाला टक्स घ्यायची इच्छा नसेल तर नाही घेतला तरीही चालतं. इथे आपण टक्स जे आहे ते ऑलरेडी मायनस केलेला आहे. छान असा इथे जोडत असताना व्यवस्थित असं त्याचा आकार येऊन जातो. कुठेही याच्यामध्ये मार्जिन कपड्यावरती टाकत असताना घ्यायची गरज पडणार नाही, कारण पाव पाव इंच आपण तिन्ही बाजूने ऑलरेडी इथं मार्जिन दिलेली आहे. पीसवरती टाकत असताना डायरेक्ट तुम्ही टाकून घेतली तरीही चालतं. कोणत्याही साईजची तुम्ही कटोरी ब्लाऊज कटिंग करत असाल, टू पीस करायची असेल तर पद्धत सेम आहे. प्रत्येक याच्यामध्ये तुम्ही कोणत्याही साईजमध्ये ही पद्धत वापरू शकता. तर या व्हिडिओतील माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असावी. माहिती आवडली असेल तर लाईक करत चला, इतरांनाही शेअर करत चला, म्हणजे त्यांना सुद्धा या गोष्टींचा फायदा घेता येईल. चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन नवीन जे व्हिडिओ असणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवते. उद्याचा जो व्हिडिओ असणार आहे तो असणार आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजचा. बेसिक आपण 28 पासून सुरू करणार आहोत. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching.